अमित भाईंच्या मुंबई येण्याने निश्चितच वातावरण ढवळू तिकतं आमच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा सुद्धा मिळत असते आणि स्वाभाविकपणे अमितबाई आले तर या ठिकाणी ज्या ज्या राजकीय अडचणी असतील वाटपातले तिडे असतील ते इथल्या पक्षश्रेष्ठींशी मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील या जे काही महत्वाचे त्यांना वाटत असतील त्यांच्याशी चर्चा करून निश्चितपणे मार्ग निघायला मदत होईल अशा प्रकारचं त्या ते ठिकाणी त्यांचं या दौऱ्यादरम्यान एखादी गोष्ट झाली तर नाकारता येत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर अनेक टीका केला गेला चौकीदार चोर आहे मौतका सौदागर आहे खालच्या पाचवीवरच्या गेम टीका करून सुद्धा पंतप्रधान विचलित न होता आपले काम करत राहिले आणि म्हणून आज देशामध्ये सर्वाधिक लोकप्रिय पंतप्रधान झालेतच परंतु संपूर्ण जगामध्ये भारताची प्रतिमा उंचावण्याचं काम केलंय पाचवी अर्थव्यवस्था देशाला आहे आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे नेण्याचा संकल्प आपल्या तिसऱ्या टममध्ये त्यांनी केलं आहे त्याच्यामुळे भोंकणाऱ्याने भुंकत जावं मोदी साहेब त्या ठिकाणी काम करतायत आणि देशातील जनता किती टीका करा किती टोमणे मारा मोदी साहेब आपल्या कामाने या देशवासियांना आपलंसं केलंय त्याचं प्रत्यंतर येणाऱ्या निवडणुकीत मिळेल आणि मोदी साहेब पुन्हा प्रचंड संख्येने खासदार घेऊन या देशाचे पंतप्रधान होतील यात तिळमात्र शंका नाही